हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. का भावा बहिणींना, कसं चाललंय आमचं झेंगाट गावतात? सकाळी 7ला आलोय बघा कामाला चहा पिऊन. तर भावा बहिणीनं, तुम्हाला खोटं वाटत असेल की आम्ही घरी गेल्याच्या नंतर मी इडे काढलं, तर तुम्ही म्हणत असाल की काहीतरी घरीच बसून इडेव काढत्यात आणि खोटं बोलत्यात. तर ह्या का भावा बहिणीनं, हा का असं गावात वडायला लागतंय. ह्या का बघा गावात किती आहे. तेव्हा का तिथनं आणलंय सकाळ धरणं. अव लय व हातन हिन दुखत्यात. तेव्हा का असं अशा गावतात चिखलात बसायचं भावा बहिणीनं, सुखाचं आहे का कुठलं? तेव्हा का बघा गावात. मग भावा बहिणीनं, आमच्या जीवाला काय भीती वाटत असेल का नाही की बाबा काय इचू काटा काय असं काय तरी भावा बहिणीनं. तर कसं आहे, आपल्याला देवाची राखान, काय भ्यायचं नाही आणि काहीच नाही, आपल्या पोटासाठी करायला लागतंय. तर हे बघा असं हात घालून एका हाताने धरायचं, एका हाताने असं वडायचं, सारखं वडवड बाबा हाय बघा. तर तेव्हा का सकाळ धरणं तेव्हा का तिथनं आणली पात तेव्हा का असल्या गावताची. मग सांगा भावा बहिणीनं, कुठवर मी काम करायचं? आणि कपड्याची आणि ह्याची तर काय हीच राहणार चव, नुसतं पोतारा दिल्यावाने अंग होत या. आणि एक तरी आहे का भावा बहिणीनं? ह्या का ही आज्या ती वेल असा गोसावळ्याचा उचलून टाकायला लागतोय, ह्या का असा ठेवायला लागतोय. का तर त्याची आरबीर तुटली किंवा त्याचा शेंटा जर तुटला तर फळांची लुस्काने होती, ही होती, म्हणून लय आज्यात करायला लागत्यात काम. आणि आपण जर त्या मालकांची लुस्काने केली तर मग आपल्याला कामाला कोण लावायचं, असं आहे का नाही? म्हणून लय अशी डोळ्यात वात घालून बघायला लागतंय. ते येईल ही असा गवतात चापसून, मग ते असा उचलून ठेवायचा, मग परत गावात कापाय चालू करायचं. तर ह्या का बघा कसं आहे बा बहिणीनं.
तिकडे वाट वाजतोय डीजे हलग्या. इकडे चाललंय यांचं काम तावात.
तर कसं आहे बाबा बहिणीनं, ह्या का असं लोकांचं गुरावाने काम करायचं, असं वडा तोडायचं गावात, ही ही बावट जात्यात, ही जात्यात भावा बहिणीनं. आता का माझ्या नकाची शिरली हराळे, ते नक सारं उलट झालं. आणि घरी जाऊन अनेक मोकळ्या माणसांबरोबर कुठं वाद घालत बसायचा, असा खेळ आहे का नाही? मग मग भावा बहिणींना, माणसाचा जीव त्रास असतो का नाही? कामावर जाऊन घरी सुद्धा बाय सुख शांती नाही किंवा नीट अन्न एवढं कष्ट पाणी करून सुद्धा अन्न नीट खाया नाही म्हणजे भावा बहिणीनं माणसाला त्रास येतो का नाही, तुम्ही सांगा बरं.
असलं आणि हे बी झालेलं असलं तरी आपण कामाला आल्याच्या नंतर भावा बहिणीनं पाताला पात द्यायच लागते की आपल्याला. आता या पाती तरी बारकाल्या आहेत का बघा की बाया बोंडाळ्या त्या. असं होऊन
हा. हा.
घरी चाललोय भावा बहिणीनं, सुट्टी झाली. ही दाखवते
सीताफळ आहे.
खीर, खिरीचं पाणी ह्या प्यायचं. आड्याला तर
तो त्यात मासा येतो भाऊ भाऊ बहिणींनो.
याड्याला
बारका बारका मासा गेला खाली. मालकाची आहे.
का असे काम करायला लागतात जंगल झाडे. बघितलं का कसलं जंगल झाड आहे? का ह्याची अशी फूट काढायची, ही असं काढायचं कवळं, का असं काढायला लागतं भावा बहिणीनं. ही हे असं म्हणजे लय नाजूक काम सगळे करायला लागते ते नाजूक काम.
झाड मोठा लिहायचं का बारका इथे होता काढायला येते का काढ.
त्याच्या वर सुद्धा चढायचं भावा बहिणीनं. ही सीताफळ आहे, सीताफळ, सीताफळीच फूट काढायला लागते.
चकुल लागलं.
आता निघालोय घरी, सुट्टी झाली. सकाळी आलतो. तर बघा कसं आहे जिकडं तिकडं गावात गावात.
मी आता काढलाच नाही शर्ट ही आज. काय करायचं, पोटासाठी करायला लागतंय की. बघितला का आमचा अवतार कसा झालाय शिकला. म्हणून कामावर सुटून गेल्यावर आंघोळ करायला लागते भावा बहिणींनो. ते परत कपडे खराब होते ते ना आंघोळ करून आल्यावर आपण. आता मस्त पक्या आंघोळ बिंघोळ करायची. काम कर कर करायचं आणि परत चालत वाडातान वाडातान करत घरी पळायचं. आता हे मालकीन बाईच्या घरी कळशी तांब्या द्यायचा पाण्याला नेल्याला. आज पाणसणी होत.
हे कोणी घर मालकाचं.
मी आता तुळशीवर ठेवते बाय. घरी तर कोणच नाही, कुणा घामाघूम जीव झाला चालून चालून.
मी तर मोकाचा घामाघाम झालो या.
आता इथं चाललंय आपल्या लाडक्या बहिणीचं नियोजन, तर ती एक बघायचंय भावा बहिणीला आपल्याला. आता इथनं जायचं, नीटनेटकं व्हायचं, परत इथं यायचं बारायला लागाय, म्हणजे एक हाय का माग पहिलं.
चाललोय घरी आता भाऊ बहिणींनो. लाईट पण नाही रे देवा.
चालत वाटाना मला तर बाय पाकडून गेला.
मेलं. आता मेलं, लाईट पण नाही.
गावात ओढून ओढून जीव पाकडून गेला.
आलोय आता घरी.
काय न चालते यार.
चालूच वाटाना मला, ताण लय लागली मला.
आलो जवळ.
असं काम करून चालून चालून थकून जीव जातोय.
गाडा गेला असतो ना, गाडी गाडी लाईव्ह ठेवली घरी. हम्म?
कशाचा गाडी तुला गुणाचा आहे गाडी द्यायला तुला.
नका देऊ मग, राहू दे. लाईट पण नाही.
लाईटीला काय झालं आता?
गेली मग.